हा, चला सुरुवात. Bunty Pilankar toss win. ए ग्रुपचा लॉट्स आहे बंटी पिलनकर, मोहन गरत, शैलेश नाईक, संकेत बना, भावेश पाटील, संजय घरत, भावार्थ सारंग, बालू सुतार, Prathamesh Naik, Shailesh Mahajan, Vipul Raut, Vishal Bandri. Second round group B, Shailesh Naik, Bhavesh Patil, Mohan Mhatre, Rohan Mhatre, Bhavarth Sarang, Sanket Bana, Mohan Gharat, Bunty Pilankar, Kiran Patil, Rohan Khot, Prasad Gharat, Ashish Patil, Amol Mayekar. पण ते नारळ फुटतील त्याची नोंद करायची आहे इथं. हा, अतिशय जुगलबंदी चालू आहे पिलनकर आणि मोहन घरत यांच्यात. या ठिकाणचा पहिला सामना, अरे सॉरी, पहिला सामना हा चुरशीचा चालू आहे. या सामन्यामध्ये कोण मजल मारतोय ते बघा. अटीतटीचा सामना लागलेला आहे. वा, सुंदर. पंचाने चांगल्या पद्धतीने डिसिजन द्यायचा आहे, कारण का जसं डॉक्टर डिक्लेअर करतायत की केस गेली, तशा पद्धतीने प्रत्येक नारळ चेक करायचा आहे व्यवस्थित, कारण का तोच निर्णायक ठरला जातो. ते बसायला लागेल.
मोहनगडचा एक बाद झाला. जोरात चढाई चालू आहे. मोहन घरत यांचा एक श्रीफल बाद केलेला बंटी पिलनकर. चांगला जोरकत चढाई. पहिल्या राऊंडचा हा ए गटातला सामना अटीतटीचा चालू आहे. त्याच्यामध्ये पंचांची भूमिका ही मात्र लक्षवेधी राहील, यात काही शंका नाहीये. कारण का जो स्पर्धक जास्तीत जास्त नारळ घेऊन पुढच्या फेरीत बदल मारेल तो स्पर्धक विजेते पदावर सुद्धा जाऊ शकतो. दोन्ही पंचांनी त्या ठिकाणी सहकार्य करायचं आहे, नाही तर एक छोटी दगड किंवा छोटासा लोखंडाचा तुकडा आपल्याच खिशात बाळगा, जेणेकरून लगेच डिसिजन देण्यात येईल. वा वा वा, असे असावे, असे स्नायू असणारे विवेकानंदांना हवे असते त्यावेळेला की पोलादी स्नायू असणारे पुरुष माझ्याजवळ असले तर अठंग हा असणारा जनसमुदाय भारत. अशा रीतीने डिक्लेअर झालेला आहे. नारळ बाद झालाय. आतापर्यंत पिलनकरने मोहन घरत यांचे 3 नारळ बाद केले. उत्कृष्ट असा जोरकस ह्याच्यावर.
त्यांनी चढाई केली. सावकाश, श्रीफल हातातून सुटकून देऊ नका. एकदा का तुमची गदा हातातून सरकली का तुम्ही कितीही कपडे जरी हाताला बांधलेत तरी ते शत्रूच्या पुढे मात्र कमी पडतील. मोहन घरत हे आतुरतेने वाट पाहतायत की श्रीफल का टिकत नाही. श्रीफल चा मारा हा भेदक ठरला जातोय. खराब. अशा रीतीने मोहन घरत यांचे नारळ खराब निघाल्या कारणाने टीम बाद केली गेली. बंटी पिलनकर हे 5 नारळ घेऊन. दुसरा सामना शैलेश नाईक वर्सेस संकेत बना.